पुढारी माध्यम समूह व महाराष्ट्र शासन कृषी विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने Sangli त सुरू असलेल्या पुढारी ॲग्री पंढरी या पीक प्रात्यक्षिकयुक्त प्रदर्शनास शेतकऱ्यातून अलोट प्रतिसाद मिळत आहे. Sangli कोल्हापूरसह पश्चिम महाराष्ट्रातील शेतकरी मोठ्या संख्येने प्रदर्शनाचा लाभ घेत आहेत. विशेषतः युवा प्रयोगशील शेतकऱ्यांची संख्याही मोठी आहे. विजयनगर येथील जिल्हाधिकारी कार्यालयाच्या पाठीमागे कृषी विभागाच्या जागेत हे प्रदर्शन सुरू आहे. प्रदर्शनात शेतकऱ्यांना पन्नासहून अधिक पिकांचे प्रात्यक्षिक पाहण्याची संधी मिळाली आहे. यात भेंडी, काकडी, हिरवी झुकेनी, पिवळी झुकेनी, कलिंगड, विविध प्रकारचे झेंडू, वरणा, घेवडा आदी पिकांचा समावेश आहे. या सर्व पिकांचा लाईव्ह डेमो शेतकऱ्यांसाठी आकर्षण ठरत आहे. पन्नासहून अधिक पिकांचे प्रात्यक्षिक प्लॉट करण्यात आले आहेत. याखेरीज प्रदर्शनात ठिबक सिंचन, अत्याधुनिक रोपण, निरनिराळे बी बियाणे, खते, कीटकनाशके, बुरशीनाशके, रोपण पद्धती, सोलर पंप, तुषार सिंचन, शेततळे कागद, शेड नेट, शेती अवजारे, ट्रॅक्टर, मालवाहू वाहन, फवारणी यंत्रे, नर्सरी व पशुपालन व्यवसायातील विविध अवजारे, पशुखाद्य, मत्स्यपालनासाठी शेततळे, शासनाच्या विविध योजना, कुक्कुटपालनाची खाद्यसामग्री, विविध पिके व फळझाडांची नर्सरी अशा विविध घटकांची माहिती एकाच ठिकाणी मिळत आहे. या प्रदर्शनात राज्यासह देशभरातील दोनशेहून अधिक कंपन्या त्यांचे उत्पादन घेऊन सहभागी झाल्या आहेत. ऑर्बिट क्रॉप न्यूट्रिएंट हे या प्रदर्शनाचे टायटल प्रायोजक, तर रॉनिक होम अप्लायन्सेस व कन्हैया ॲग्रो हे सहप्रायोजक आणि रवींद्र वस्त्र निकेतन गारमेंट पार्टनर आहेत. आज सोमवारी सव्वीस फेब्रुवारी रोजी या प्रदर्शनाचा समारोप होत आहे.